Welcome मित्रांनो, North Publication चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारची गणित बघत असतो. तर आपण आजचं जे गणित बघणार आहे ते कशावरचं आहे, तर अवयव काढा. तर आपल्याला काय करायचे, तर एक बहुपदी दिली आहे, त्या बहुपदीचे काय करायचे तर आपल्याला अवयव काढायचे आहेत. तर मी जे एक गणित घेतो त्याच्यावरचं एक क्वेश्चन तुम्हाला पोस्टवर एक पोस्ट केलेला असतो. त्या प्रश्नाचे तुम्हाला ऑप्शन दिले असतात, त्यामधल्या करेक्ट आन्सरला तुम्हाला टिकमार्क करायचं आहे किंवा ते आन्सर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तर इथे जे व्हिडिओ दिले असतात त्याच्यावरच्या प्रश्नाची तुमची रिव्हिजन होण्यासाठी तुम्हाला तो पोस्टवर एक प्रश्न दिलेला असतोय. तर हा जर व्हिडिओ झाल्यानंतर किंवा प्रत्येक व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही त्या इथे पोस्ट बघत चला, होईल रिव्हिजन आहे ते तुमची रेग्युलर चालू राहील. ठीक आहे, आता आपण आजच्या प्रश्नाकडे बघूया. तर आजचा प्रश्न बघा काय आहे, एक्स वर्ग अधिक एक्स वजा 2चे अवयव काढा. तर आपल्याला एक बहुपदी दिली, पहिल्यांदा मी बहुपदी लिहून घेतो. एक्स वर्ग अधिक एक्स वजा 2 आपल्याला बहुपदी दिली. तर पहिल्यांदा तुम्हाला मी काही नियम देणार आहे, 1 2 1 आणि 2. आता 1 आणि 2 आणि 1 आणि 2 काय ते तुम्हाला नंतर समजेल. पहिल्यांदा मी अधिक अधिक जर असेल, म्हणजे इथं पण अधिक आणि इथं पण अधिक जर असेल तर तुमचे जे अवयव येणार आहेत ते पण कसे असणार आहेत, अधिक आणि अधिक. एक्स नंतर काय येणार आहे, अधिक आणि अधिक. परत दुसरं आहे अधिक वजा, अधिक वजा असेल तर इथं पण काय येणार आहे, अधिक आणि वजा. तिसरा आता वजा आणि अधिक. आता इथं काय समजा चिन्ह तुमचं वजा आहे आणि इकडे काय अधिक आहे, तर वजा अधिक, तर अशा वेळी काय येणार आहे, वजा वजा. तर जे बहुपदीचे अवयव येणार आहेत त्यामध्ये फॅक्टरमध्ये काय असणार आहे, वजा वजा ही चिन्ह असणार आहे. आता बघा ह्याच्या पुढचं वजा वजा असेल तर ह्याच्या उलट येणार आहे, म्हणजे काय वजा येणार आहे अधिक येणार आहे. ते जर तुम्हाला माहित नसतील तर हे तुम्ही लिहून घ्या. तर आता बघा एक्स वर्ग वजा 2, तर यामध्ये कसं करायचं असते, तर तुम्हाला इथं एक्स वर्गचा जो सगुणक आहे तो बघायचा. तर एक्स वर्गाचा सगुणक 1 असतो किंवा 1 पेक्षा जास्त पण असतो. तर आपल्या या केसमध्ये किंवा या आत्ता आपला एक्स वर्गाचा जो सगुणक आहे तो काय 1 आहे. तर मी काय करणार, 2 गुणिले 1, 2 गुणिले 1 किंवा म्हणजे काय वजा 2 गुणिले 1, वजा 2 गुणिले 1 किती येणार आहे माझं उत्तर वजा 2. म्हणजे मला वजा 2 काय पाहिजे आहे, तर मला वजा 2 पाहिजे आहे गुणाकार, मला पाहिजे आहे गुणाकार काय पाहिजे आहे वजा 2. आता अधिक वजा असलं तर इथं बघा अधिक वजा असलं तर काय येणार आहे अधिक आणि वजा, म्हणजे माझे जे अवयव येणार आहे त्यामध्ये काय असणार आहे अधिक आणि वजा हे चिन्ह असणार आहे. आता अधिक वजा काय ते, अधिक वजा मी मागच्या वेळी जे नियम लिहून दिले बेरजेचे किंवा वजाबाकीचे, त्यामध्ये मी सांगितलेलं अधिक वजा कायम वजाबाकी होते. म्हणजे काय अधिक आणि वजा जर चिन्ह जर आलं तर अशा वेळी काय होणार आहे वजा बाकी. आणि चिन्ह कुठलं असणार आहे, तर चिन्ह असणार आहे मोठ्या संख्येचं, म्हणजे काय असणार आहे अधिक वजा, म्हणजे मला गुणाकार पाहिजे आहे वजा 2 आणि मला जी वजाबाकी पाहिजे आहे ती पाहिजे आहे मला अधिक 1, अधिक 1 काय पाहिजे आहे मला वजा बाकी. तर मला एक्स वर्ग अधिक एक्स वजा 2 असे फॅक्टर पाडायचे की त्यांचा गुणाकार यायला पाहिजे वजा 2 आणि त्यांची जी वजाबाकी आहे ती यायला पाहिजे अधिक 1.
तर बघा पहिल्यांदा 1 येईल असं काय असणार आहे, 2 1 2, 2 1 2. आता मी चिन्ह ठरवणार, तर बेरीज तर आपल्याला नाही आहे, तर आपल्याला काय पाहिजे वजाबाकी, म्हणजेच काय 2 वजा 1 घेतलं तर काय होईल, तर 2 वजा 1 काय येणार आहे 1, म्हणजेच काय येणार आहे अधिक 1 मला इथं मध्ये मिळतोय. आणि गुणाकार पण किती येतोय 2 गुणिले वजा 1, तर 2 गुणिले वजा 1 माझा जो गुणाकार आहे तो पण येतोय वजा 2, म्हणजे गुणाकार येतोय वजा 2 आणि त्याची जी वजाबाकी ती काय ते अधिक 1, म्हणजेच काय याचे फॅक्टर काय पडणार आहे, तर याचे फॅक्टर पडणार आहे एक्स. आता इथं बघा अधिक वजा असलं तर अधिक आणि वजामध्येच आपले फॅक्टर असणार आहेत, म्हणजेच काय एक्स अधिक 2 आणि एक्स वजा 1, एक्स अधिक 2 एक्स वजा 1. तर एक्स वर्ग अधिक एक्स वजा 2 जे अवयव आले ते आपले काय आले एक्स अधिक 2 आणि एक्स वजा 1. तर इकडे एक्स वजा 1 पुढे आला आणि एक्स अधिक 2 जरी नंतर लिहिलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. आता आपण ऑप्शनकडे जाऊया. पहिला ऑप्शन बघा एक्स अधिक 1 एक्स वजा 2, पहिला ऑप्शन नाही आहे हा. एक्स वजा 1 एक्स वजा 2 आपण ऑप्शन नाही आहे. एक्स अधिक 1 एक्स अधिक 2 पण नाही आहे. तर इकडे बघा एक्स वजा 1 आणि एक्स अधिक 2, म्हणजे हे पहिल्यांदा आणि हे दुसऱ्यांदा आहे, म्हणजे माझं डी जे उत्तर आहे ते माझं उत्तर काय बरोबर आहे. तर याच प्रकारचं तुम्हाला पोस्टमध्ये गणित पडेल, तुम्ही हे गणित सोडवायचा प्रयत्न करायचा आहे आणि बरोबर उत्तराला तुम्हाला टिकमार्क करायचे, किंवा तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. इथं आपला प्रश्न पूर्ण झालेला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.